ज्ञानेश्वरी- अध्याय २, ओवी 93. तर मागच्या पार्टमध्ये आपण पाहिलं की डोळे असून जो पाहू शकत नाही तो अंध, आणि बुद्धी असूनही जो मायेच्या भ्रमात अडकतो त्याला काय म्हणावं? उदाहरण. तर आता एक साधं उदाहरण घेऊया. आपण बऱ्याच लोकांना म्हणताना ऐकतो, मला गोड खूप आवडतं किंवा आमच्याकडे सगळ्यांनाच गोड खायला खूप आवडतं. पण हा प्रश्न क्वचितच कोणी स्वतःला विचारतो, मला गोड आवडतं म्हणजे नक्की कोणाला आवडतं? माझ्या जिभेला की ब्रेनला, की गोड खाल्ल्यावर होणाऱ्या डोपामाइन इफेक्टला, की त्यामधून मिळणाऱ्या समाधानाच्या भावनेला? म्हणजे मी ज्याला मला गोड आवडतं असं म्हणतो त्यात नक्की काय आवडतं? जेव्हा आपण या प्रश्नांची उत्तरं हळूहळू शोधायला लागतो, गोड खाल्ल्यावर होणारा डोपामाइन इफेक्ट आणि त्यामागे असलेलं सॅटिस्फॅक्शनची भावना शांतपणे डोळे मिटून ऑब्झर्व करतो, तेव्हा हळूहळू आपल्या मीच्या लेयर्स उलगडायला लागतात. मग पुढचा प्रश्न तयार होतो, हा ऑब्झर्व करणारा, हे सगळं फील करणारा मी नेमका कोण आहे? ज्ञानेश्वर माऊली इथे हेच सांगतात, हा एकच प्रश्न मी कोण हाच मायेच्या आणि भ्रमाच्या जाळ्यातून बाहेर काढणारा आहे. आता तुम्हाला एक टास्क. जर तुम्हाला काही नेहमीच्या हलक्या फुलक्या पण विचार करायला लावणाऱ्या संकल्पना माहीत असतील आणि वाटत असेल की त्या शेअर कराव्यात, तर कमेंटमध्ये नक्की लिहा.